Welcome to Marathi Kannada channel. Daily uses कसं आपण daily uses small small sentences आज आपण अ, व्हिडिओमध्ये बघायचं आहे. मराठीमध्ये फॉर मेल आणि फॉर फिमेल असं वेगवेगळं काही सेंटेन्ससाठी फॉर मेल आणि फॉर फिमेलसाठी थोडंसं चेंजेस असतोय आणि वेगवेगळं असं वापरतात. म्हणजे तू कसं आहेस मेलसाठी आणि फिमेलसाठी विचारायचं असेल तर तू कशी आहेस असं. मग ते कन्नडमध्ये तेच असं काही नाही. फॉर मी फिमेल असू दे, मेल असू दे, फॉर बोथ सेम सेंटेन्सेस येतोय, ನೀನು ಹೇಗಿದ್ದೀಯಾ असं होते. आणि नेक्स्ट, मी ठीक आहे असं असं सांगायचं असेल तर कन्नडमध्ये ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೇನೆ, I am fine असं म्हटल्यासारखं. मग नेक्स्ट सेंटेन्स येतोय, तुझं नाव काय आहे? तुझं म्हणजे ನಿನ್ನ. ನಿನ್ನ ಹೆಸರು ಏನು? नावला ಹೆಸರು असं म्हणतात. आणि तू कुठं चालला आहेस म्हणजे ನೀನು ಎಲ್ಲಿ ಹೋಗುತ್ತಿದ್ದೀಯಾ असं विचारू शकतोय. म्हणजे तुला म्हणजे ನೀನು, कुठे म्हणजे ಎಲ್ಲಿ, असं ह्या पद्धतीनं शब्द येतात. नेक्स्ट येतोय, कृपया मला पाणी दे. म्हणजे कृपयाला कन्नडमध्ये ದಯವಿಟ್ಟು, मला म्हणजे ನನಗೆ, पाणी म्हणजे ನೀರು आणि दे म्हणजे ಕೊಡು असं होतंय. म्हणजे सेंटेन्स थ्रू शब्दसुद्धा म्हणजे व्होकॅबलरीसुद्धा वाढू शकतो ह्या पद्धतीनं. म्हणजे कृपया मला पाणी दे, ದಯವಿಟ್ಟು ನನಗೆ ನೀರು ಕೊಡು, म्हणजे प्लीज असं म्हटल्यासारखं, म्हणजे please give me a water ह्या पद्धतीनं म्हणजे मराठीचं कन्नडमध्ये असं ट्रान्सलेट होतोय. छोटं छोटं सेंटेन्समधलं सुद्धा शब्द घेऊन आपल्याला ते त्याच्यानं कन्नडमध्ये काय म्हणतात ते आपण हे करू शकतोय.